छत्रपती संभाजीनगरच्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये उभा आहे आणि माझ्यासोबत मनोज बल्लाळ यांच्या पत्नी आहेत. ते पूर्वी नगरसेवक होते, आता त्यांना पुन्हा एकदा निवडणुकीत संधी शिवसेना शिंदे गटाकडून मिळालेली आहे. धनुष्यबाणावर ते निवडणूक लढवत आहेत. ही सगळी परिस्थिती आहे, आता काय सांगाल?
आता त्यांच्या काही प्रॉब्लेम असले समजा तर ते आम्ही सॉल्व्ह करू.
लोकांचे पाणी प्रश्न नेहमी होता, ठाकरे गटाकडून तो हंडा मोर्चा काढला होता, लबाडांना पाणी द्या.
हो. हो.
मग हे पाण्याचे प्रश्न खरेच होते का, जनतेचे प्रश्न पाण्याचे आहेत का?
नाही, ते प्रॉब्लेम झाले तर सॉल्व्ह झाले त्यांचे.
बर, म्हणजे पाणी आता किती दिवसाला येतं तुमच्याकडे? येतं तुमच्याकडे येतं
आता पा- पाणी आम्हाला येतं चार पाच दिवसाला येतं.
पाच दिवस. मग किती दिवसाला पाणी यायला पाहिजे?
हो. आता दोन दिवसाला होणार आहे चालू ते.
म्हणजे तुम्ही कराल आणि महापौर कोणाचा असेल?
कराल कर. महापौर शिंदे गटाचाच राहणार.
भाजपा तुमच्या पर सोबत नव्हते, आता होते, मात्र नंतर युती तुटली. निवडून आल्यानंतर पुन्हा एकत्र येणार आहात का तुम्ही, असं काही ठरलंय?
आता ते नंतर डिसिजन करू आम्ही.
ज्येष्ठ लोक ठरवतील.
हो, ज्येष्ठ लोक ठरवतील.
बरोबर. तुमचे विकास कामाचं विजन नव्यानं काय आहे? लोकांना पाणी तर देणं तुम्ही सांगितलं, माझ्या स्वच्छतेबद्दल आणि आम्ही पाहिलं शहरामध्ये ठिकठिकाणी कचऱ्याचे ठिगारे पडलेले होते, ते तुम्ही स्वच्छ करणार आहात काय सगळी परिस्थिती आहे?
हो, ते स्वच्छता करणार आम्ही ते.
पाण्याचा प्रश्न तुम्ही कसा सोडवणार आहात? लोकांना दोन दोन दिवसाला पाणी मिळायला पाहिजे, कधी कधी पाणी दूषित सुद्धा येतं, ह्याबद्दल काही सांगायचं आहे?
आता ते दूषित जर समजा आलं तर ते ड्रेनेज लाईन समजा खराब असेल ती ते ड्रेनेज लाईन जी चोकअप झालेली ते त्याची ती क्लिअर करून देऊ आम्ही त्यांना. आणि मग तिथून पुढं पाण्याची बी समजा काही जे पाईप वगैरे खराब असेल ते ते चेंज करून देऊ आम्ही त्यांना.
शहरामध्ये सार्वजनिक शौचालय नाही आहेत. महिलांसाठी जर आपण कुठं शौचालय जायचं म्हणलं तर काही सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छता असते, काही काही ठिकाणी नाहीच आहेत, मग ते कधी उभारणार आहेत? मागे तुम्ही सत्तेमध्ये होतात,
हो, तर ते आम्ही उभारण्याचा प्रयत्न केलेलाच आहे तो. आणि अजून परत इथून पुढं समजा आम्ही वरती सांगून देऊ आणि करून घेऊ त्यांचं.
सत्तेत राहता आणि काय प्रश्न सोडवायचे? समजा तुम्ही तर आता थेट प्रचार करत फिरताय, काय अपेक्षा त्यांच्याकडून आहेत तुम्हाला?
नाही, आता नगरसेवक अ, होण्याच्या अगोदर आमच्या एरियामध्ये म्हणजे बरेच प्रॉब्लेम होते. फार अक्षरशः लगे तिन्ही चारही अ, टप्प्याचं पाणी येईपर्यंत बायका हांड्याचे हांडे घेऊन पळत होत्या. शेवटच्या पाण्याच्या टप्प्यापर्यंत ते हांडे घेऊन वरतून चौदासपुऱ्यातल्या बायका येतात. पण आता ते दृश्य जसे नगरसेवक झाले तसे ते दृश्य बंद झालेले.
आता प्रश्न सोडवलेत समजा, पाण्याचे प्रश्न, आता आठ दिवसाला पाणी येतं, किती दिवसाला पाणी यायला पाहिजे?
हां, बऱ्यापैकी सुधारले. दोन दिवसाला, चार दिवसाला ठीक आहे, कारण ते पाण्याचा अपव्यय पण जास्त होतो, त्याच्यामुळे दोन चार दिवसापर्यंत.
नाही, पाणी साठवणीची व्यवस्था नसली तर अपयश होतं, किंवा पाणी साठवणीची व्यवस्था असल्यानंतर होणार नाही. मग चार दिवसाला पाणी आलं तर आठ दिवसाला पाणी आलं तर कसं वाटतं समजा हे?
नाही, चार दिवसाला ठीक आहे, आठ दिवसाला नको. आठ दिवसाला खूप प्रॉब्लेम होऊन जाते.
म्हणजे ते पाणी आता पाणी शिळं होत नसतं, मात्र त्याची चव वगैरे काय बदलून जाते.
हां, बदल.
पाणी उशाला आहे, म्हणजे धरण उशाला आहे आणि कोरड घशाला, असं सुद्धा विरोधकांकडून म्हणलं होतं. मोर्चे काढले होते जसं यांना विचारलं होतं.
हां हां हां
हां, म्हणजे पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे असं तुम्हाला वाटत नाही का?
मग वाटतो ना.
शहरामध्ये सार्वजनिक ठिकाणी महिलांना स्वच्छतागृह नाही आहेत. जर त्यांना वेळ प्रसंगी जायचं असेल तर थेट घरी जावं लागतं. कार्यालयातल्या काही महिला आहेत त्यांना स्वच्छतागृह नसतात किंवा मग बाहेर येणाऱ्या सार्वजनिक ठिकाणी नसतं. हे सगळं कधी बांधणार आहेत तुमचे नगरसेवक?
नाही, आता जर आम्हाला संधी दिली तर आम्ही नक्कीच याचा विचार करू.
म्हणजे त्यांना निवडून देण्यासाठी काही आणखी तुम्हाला मुद्दे आहेत का सांगायचे किंवा निवडून यांच्यासाठी द्या, हे चांगली कामं करा? पाण्याचा प्रश्न तुम्ही सांगितलं सोडवला.
नाही, पाण्याचा सुटला बऱ्यापैकी, पाण्याचाही सुटला आणि चेंबरचाही सुटला आणि रोड पण भरपूर ठिकाणी केले. म्हणजे छोट्या छोट्या गल्ल्यामध्ये रोड नव्हते ते सुद्धा रोड अवेलेबल त्यांनी करून दिले.
शहरामध्ये व्यसनाधीनता वाढलेली आहे, काही तरुण आहेत व्यसनाकडे वळलेले आहेत, ते प्रश्न सोडवणार आहात?
ते ते पण सोडवणार.
हा, ते पण सोडवणार.
इथे पुढे काय परिस्थिती आहे महिलांची, मी आता विचारल्याप्रमाणे आणि काही समस्या आहेत यांच्याकडून तुम्हाला सोडवायच्या. तुम्ही तर खरंच थेट त्यांचा प्रचार करत फिरताय, काय अपेक्षा त्यांच्याकडून आहेत?
आमचे भरपूर प्रश्न सॉल्व्ह झालेले आहेत, कारण की जे पाणीचा प्रश्न होता तो बी ऑलमोस्टली आमचा फा सोय झालेला आहे. परत त्यानंतर आमचे रस्ते इतके घाण होते तेही कॉन्क्रीट रस्ते झालेले आहेत. परत स्वच्छतेच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर जे कचऱ्याचे ढिगार होते तो आता दर एक दिवसाला आमच्या इकडे गा गाडी येते आणि ती पूर्ण स्वच्छता करून घेत जाते. त्याबद्दल आम्हाला काही संशय नाही. आणि आम्ही याच्यासाठी सपोर्ट करतोय की कारण त्यांनी पहिलेही नगरसेवक पद सांभाळलेलं आहे आणि त्यांनी ते चांगले पद सांभाळलेले आहे. आता परत आमची अपेक्षा आहे की सर्वांनी मिळून त्यांना सहकार्य करून त्यांना परत नगरसेवक पद निवडून द्यावं, जेणेकरून हा आपला जो प्रभाग आहे तो चांगलीच व्यवस्थितशीर निघली होईल.
शहरामध्ये काही प्रश्न, तुमचा प्रभाग सोडला तर प्रभागातले तुम्ही प्रश्न सांगितले, शहरामध्ये काही समस्या जाणवतात का तुम्हाला? मग गुंडशाही असेल, महिलांना त्रास होणं असेल, महिलांना अत्याचार असतील, स्वच्छतेचे प्रश्न काही शहरात जाणवतात? तुम्ही शहरात बाहेर फिरता?
नाही, फिरतो आम्ही, तसं काही नाही, पण ऑलमोस्टली जसं शिंदे गट आलेला आहे त्यामुळे आम्हाला कसलेही प्रॉब्लेम झालेले नाही आहेत. आमची खूप सोय झालेली आहे. तसं पाहायला गेलेलं महिलांना बी खूप सुरक्षितता जाणवतीये. रात्रीचे बेरात्रीचे जे आम्ही पहिले फिरू शकत नव्हतो ते सुद्धा आम्ही आता फिरू शकतात, बिनधास्त फिरू शकतात. जे आमच्यासाठी लेडीजसाठी हे चालू केलेलं आहेत महिला पोलीस गार्ड, ते बी आमच्यासाठी चालू केलेले आहेत आणि त्यामुळे आम्हाला असं भीती म्हणून नाही आहे शहरांमध्ये, ऑलमोस्टली छान वातावरण आहे आमच्यासाठी.
आता थोडंफार काही राहिलेलं आहे.
दाम दामिनी पथकाची दामिनी पथकाच्या गाड्या मी पाहिल्यात, फार बस्तर त्यांचे वाईट अवस्था आहे, त्याबद्दल काही सांगायचे?
हो.
तुम्ही कौतुक केलं दामिनी पथकाचं की बाबा शिंदेंनी आल्यानंतर आम्हाला सुरक्षा वाढली. त्या दामिनी पथकामधल्या महिला सुद्धा महिलाच आहेत, त्यांच्याही जीवाला काही धोका बरोबर वाईट झाला तर बरोबर वाढणार नाही. गाड्या त्यांच्या फार खराब झालेल्या आहेत, त्याबद्दल सांगायचं आहे.
तो नवीन जसं जसं आमचं साम्राज्य येईल, शिंदे सरकार जसं जसं डेव्हलप करतील त्याबद्दल होणारच झालं ते.
त्यांच्या गाड्याबद्दल बी आम्ही नवीन.
जसे आता थोडा हात दिला, उंगळी दिली की आपण जसं हात पकडतो तसे तशी व्यवस्था होणार झाली. जे दामिनी पथकच्या गाड्या आहेत, बाकी अजून काही असुविधा असतील त्या सुद्धा आमच्या सॉल्व्ह होतील हे आम्हाला खात्री आहे.
नाही, स्वच्छतेबद्दल तुम्ही सांगितलं, गाड्या घरी येतात, तुम्ही स्वतःहून त्यांच्याकडे कचरा टाकतात, मात्र मागच्या सात आठ महिन्यां वर्षांपासून निवडणुका झालेल्या नव्हत्या, तरी सुद्धा तिथं प- परिस्थिती निर्माण झाली. शहरामध्ये असे अनेक ठिकाणी परिस्थिती आहे. काही प्रभाग जर पाहिले आपण तर फार अस्वच्छ आहेत, पण तिथं काही सोडवण्यासाठी तुम्ही पुढाकार घेणार आहेत का तुमच्या वार्डामध्ये जाऊन, किंवा मग इतर तुमच्या ज्येष्ठ पक्षातल्या लोकांना सांगणार आहात का?
हो हो सांगणार, बरोबर सांगणार. कारण की आमचा इतका विश्वास आहे ब- बल्लाळ भैयांवर की त्यांनी आमचे प्रश्न सॉल्व्ह केलेले आहेत, तर आम्ही त्यांना दुसरे कोणते प्रश्न सांगितल्यानंतर तेही सॉल्व्ह करतील याची आम्हाला ती खात्री आहे.
म्हणजे महिला महिलांच्या इथं प्रचार करत आहेत, त्यांचे पती या ठिकाणी बल्लाळ अ, निवडणुकीसाठी उभा आहेत. प्रश्न सोडवले आहेत, काही प्रश्न बाकी आहेत. पाण्याचा प्रश्न जे नेहमी उपस्थित होत होता, आठ दिवसाला पाणी येत होता, आता चार दिवसाला पाणी उपस्थित राहिलं पाहिजे, आलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अ, जास्त प- लवकर पाणी आलं तर पाण्याचा अपव्यय होतो, हाही त्यांनी मुद्दा या ठिकाणी बोलून दाखवला. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. जास्त पाणी आल्यानंतर कुणाला साठवण्याची व्यवस्था नसते, मग ते पाणी वाहून जातं. अ, पाण्याची दूषितपणा जर बोलायचं झालं तर पाणी ड्रेनेजमध्ये ते काही लिकेजेस असल्यानंतर ड्रेनेजमधून खराब पाणी येतं आणि त्यामुळे दूषित होतं. जरी पाणी लवकर आलं तरी त्याचा पाण्याचा अपव्यय होतो, ती व्यवस्था होत नाही, असं सुद्धा यांनी बोलून दाखवलेलं आहे. जे कोणी बल्लाळ आहेत या ठिकाणचे उमेदवार, ते चांगल्या पद्धतीने काम करतात. महिला सुरक्षेबद्दल त्यांनी कामं केली, स्वच्छतेबद्दल कामं केली. दामिनी पथक आहे, शिंदे या ठिकाणी सत्तेत आल्यानंतर चांगल्या प्रकारची महिलांची सुरक्षा झाली असं इथं महिलांनी बोलून दाखवलेलं आहे. कॅमेरा पर्सन साहिल बादडेसह मी sangramdhanve, Marathi Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.